नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, राज्य शासनामार्फत राबवल्या जाणाऱ्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत आता वार्षिक सहा हजार रुपयाऐवजी शेतकऱ्यांना नऊ हजार रुपये दिले जाणार आहेत. कारण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये आता तीन हजार रुपयांची वाढ लवकरच केली जाणार आहे, अशा प्रकारची माहिती राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी एका कार्यक्रमातून दिलेली आहे. तर याविषयीची थोडक्यात माहिती अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी काय म्हटलेलं आहे हे सर्वप्रथम पाहूया.
मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली, पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या सहा हजार रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील सहा हजार रुपये देतं आणि लवकरच आपण हे तीन हजार रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला पंधरा हजार रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील.
तर मित्र हो, पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस हे दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी त्यांनी ही माहिती दिलेली आहे की आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये तीन हजार रुपयांची वाढ करण्यात येणार आहे. म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना आता वार्षिक सहा हजार रुपयाऐवजी नऊ हजार रुपये दिले जातील व पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत म्हणजेच केंद्र सरकारतर्फे सहा हजार रुपये दिले जातील. असे एकूण राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता वार्षिक पंधरा हजार रुपये जमा होतील, अशा प्रकारची माहिती राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी या कार्यक्रमातून दिलेली आहे. आता मित्र हो, या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी जी माहिती दिलेली आहे म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये जे तीन हजार रुपयांची वाढ करण्यात येणार आहे याविषयीची तरतूद जी आहे ती आता येत्या अर्थसंकल्पामध्ये केली जाईल. आणि अर्थसंकल्पामध्ये मित्र हो, यासाठी तरतूद केल्यानंतर, यासाठीच्या निधीची तरतूद केल्यानंतर राज्य शासनाकडून या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय निर्गमित केला जाईल आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपयाऐवजी नऊ हजार रुपये म्हणजेच वाढीव तीन हजार रुपये नेमके कशा पद्धतीने आणि कोणत्या महिन्यापासून देण्यात येणार आहेत या संदर्भात माहिती दिली जाईल. आता मित्र हो, या संदर्भात पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भात येणारी पुढील नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.